नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. मैदान आज चालू झालेलं आहे आणि त्या मैदानामध्ये टोटल आज 54 गट पाळले आणि 54 गटामध्ये आत्ता सेमी 7 झालेत आणि त्या 7 सेमीमध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र झाली, चला मग बघूया. कुरवली बुद्रुक, तालुका फलटण, जिल्हा सातारा या इथं सेमी झालेले आहेत आणि त्या सेमी एकचा निकाल आहे. एक मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक 5 मधून श्रीनाथ प्रसन्न वडकी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पाहिली. यश बापू शेठ वडकीकर पुणे, सोहम जगदीश बापू शिंदे, सायली संतोष मोडक वडकी यांचा पिस्टन पळाला आणि पिस्टन सोबत लायगर पुसेगावकरांचा लक्षा पळाला. सुंदर गाडी पळाली. नक्कीच पिस्टनच्या दावणीतलाच हा पिस्टन आहे, आदत किंग पिस्टन, आणि त्या बैलानं दाखवून दिले संबंध महाराष्ट्राला. नक्कीच सारखा पळतोय आदतमध्ये, परंतु तो गुलाल घेतोय. नक्कीच कौतुक करावं एवढं कमी आहे पिस्टनच्या दावणीतल्याच पिस्टनच्या बैलाचं. सेमी क्रमांक 2चा निकाल. 2 मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक 7 मधून महालक्ष्मी प्रसन्न शौर्यजीत श्रीराम सदाशिवनगर पुरदावडे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पाहिली. सदाशिवनगरकरांचा साहिब्या पळाला आणि त्या साहिब्यासोबत पळाला मोड निम पिंगळीकरांचा म्हणजे अतुल नानांचा महिब्या पळाला. महिब्या आणि साहिब्या ही जोडी सतत पळते. मी पायरा पण सांगितला होता नक्कीच, आणि या जोडीनं आज गुलाल हा मिळवलेला आहे आणि गुलालासाठी पात्र झालेला आहे. चांगलीच गाडी पळते, पब्लिकनं गाडी पळाली, डोळ्याचं पारणं फिटलं त्या गाडीनं, कारण की सगळ्या पब्लिकमधनं पळणे एवढी सोपी गोष्ट नाही आहे. नक्कीच बघूया काय कमाल करते ही गाडी फायनलमध्ये. साहेब्या आणि महिब्या चांगला पैरा जुळून आला. असे पैरे जर झाले एका नावाचे तर खूप छान वाटतं आणि गाडी छान पळाली. महत्वाचं गाडी टांग्यानं गाडी निकाल घेतलाय. बघूया, खूप सारे शुभेच्छा त्या गाडीला. सेमी क्रमांक 3चा निकाल. 3 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 1 मधून पळाली. घरचा साज पळाला. जय शंभू नारायण कुमारी आरोही नांदेड सिटी यांचा भारत पळाला आणि त्या भारत सोबत पळाला सुंदर. घरचाच साज पळताना दिसला. मी बघितलेलं, मी मग काल पाहायला सांगितलेला रात्रीच की घरचा साज पळेल, कारण की भारत हा खूप छान बैल पळतो. त्यांचा घरचाच जो आदत बैल आहे सुंदर नावाचा, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे भारत हा गुलाल मिळवतोय, परंतु एक नंबरचं बक्षीस जे आहे ते हुलकावणी देते त्या बैलाला. परंतु बघूया, कारण की कसं होतं, खेळ आहे, खेळामध्ये आज नाही उद्या एक नंबर हा मिळतोच. गुलाल हा प्रत्येक मैदानात मिळतोय. नांदेड सिटीचा भारत मागच्याही मैदानात पळाले, तिथंही गुलाल मिळवला आणि नक्कीच याही मैदानात तो गुलालासाठी पात्र झालाय. खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी नांदेडकरांच्या घरच्या साजाला, भारत आणि सुंदरला.
सेमी क्रमांक 4चा निकाल. 4 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, पब्लिकनं गाडी पळाली, एक नंबरच्या फाटीवरनं गाडी पळाली. कारण की पब्लिकनं गाडी जी पळते त्या गाडीचं कौतुक करावंच लागतं, कारण की स्टेजच्या समोरूनच एक नंबर होते फाटी आणि त्या फाटीतून ती गाडी पळाली. काळ भैरवनाथ प्रसन्न पिंपरी खुर्द या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. 40 गावकरांचा घरचाच साज पळताना दिसला आदत किंग रायफल आणि त्याच्यासोबत पळताना दिसला भोंगा. भोंगा हा मुंबईचा नव्हे, काल हा मुंबईचा भोंगा काल पळाला मुलीन शेठ पाटील यांचा आणि आज हा भोंगा वेगळाच पळाला. नक्कीच खूप छान छान मैदान भरले आणि खूप छान गाड्या पळतायत, सुंदर गाड्या पळतायत आणि गाडी हा स्पीडनं पळतायत. चांगल्या कौतुक करावं एवढं कमी ड्रायव्हरांचं सुद्धा, ड्रायव्हरांच्या सुद्धा ड्रायव्हरांनी चालवल्याशिवाय गाड्या पण नीट पळणार नाहीत. तसेच एक नंबर फाटीवरनं ही गाडी पळाली. 40 गावकरांचा आदत किंग रायफल आणि भोंगा सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र जे आहे. सेमी क्रमांक 5चा जो निकाल आहे तो जरा माझ्याकडून पेंडिंगला राहिलेला आहे, तुम्ही सांगा सेमी 5चा निकाल. सेमी क्रमांक 6चा निकाल आहे. 6 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 मधून धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. शिवा फॅन्स क्लब समीर भैया खिलारे यांची बैल पळाली. शिवा आणि संग्राम मधनं गाडी पळाली. तास क्रमांक 5 मधून सुंदर गाडी पळाली. गाडीनं तोंडावरती निकाल घेतला. गाडीला शेजारी गाडी चिकटणारच होती, परंतु त्या बैलानं चालकपणा केला, ड्रायव्हरनं चालकपणा नक्कीच तोंडावरती निकाल घेतला तर घेतला. सुंदर गाडी अशी डोळ्याचं पारणं फिटणाऱ्या गाड्या पळल्या की जरा बरं वाटतं बघणारं सुद्धा. नक्कीच आज प्रेक्षक जे आहेत ते आनंद घेत आहेत या मैदानाचा. सुंदर गाड्या पळतायत, डोळ्याच्या पारणं फिटणाऱ्या गाड्या पळतायत आणि नक्कीच फायनलला गाडी गेलेली आहे. शिवा आणि संग्रामची ही गाडी फायनलमध्ये काय कमाल करते, गुलाल तर घेतलाय, बघूया. खूप सारे शुभेच्छा देतो मी या शिवा आणि संग्राम या बैलांना. सेमी क्रमांक 7चा निकाल आहे. 7 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 मधून संत बाळूमामा प्रसन्न या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच रवी माणिक यांचा वेगाचा बादशाह पळाला आणि त्याच्यासोबत पळाला स्पीड किंग बादल. सुंदर अशी गाडी पळाली बरं का. तास क्रमांक 5 मधून काढीन गाडीनं ओव्हरटॅक खूप खूप गाडी मागे होती, मध्यंतरी मध्ये गाडी होती, परंतु असा घेर टाकला ड्रायव्हरने, दोन्ही हाताने चालक पण केला आणि नक्कीच बैलांनी सुद्धा चांगलीच साथ केली, कारण की बैलांना पण माहितीच आहे आपल्या मालकाच्या नावासाठी आपल्याला पळायचे, मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये करायचे. आणि नक्कीच आज या जोडीनं गुलाल घेतलाय 7 सेमीमध्ये बादशाह आणि बादलनं. आणि बघूया काय कमाल करतायत. फायनलला कस म्हणायला लागेल, कारण की सगळ्या टॉपच्या गाड्या आहेत आणि टॉपमध्ये जो एक नंबर करतो त्याचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये होतं. जसं बक्कासूरचा आहे संबंध महाराष्ट्रात माहिती आहे, बकासुर सलग पळतो आणि सलग मैदानात एक नंबर घेऊन जातो. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा या मैदानात आजच्या जे फायनलला गेले त्यांना. धन्यवाद.